मैत्रिणींनो, आज आपण हिवाळ्यातील औषधी गुणधर्मयुक्त पौष्टिक अशी हादग्याच्या फुलांची भजी व झुणका पाहणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हादग्याची फुले याप्रमाणे निवडावी. सुरुवातीला आपण हादग्याच्या फुलांची भजी कशी बनवायची ते बघूया. यासाठी मी अर्धा पाव हादग्याची फुले, एक कांदा, हिरवी मिरची, लसूण, कांद्याची पात, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे यांची बारीक पेस्ट करून घेतली आहे. इतर साहित्य लागणार आहे 1 टेबलस्पून धनेपूड, जिरेपूड, चिमूटभर हळद, खाण्याचा सोडा, ओवा, चवीपुरते मीठ आणि लसूण, आले, जिरे यांची पेस्ट. हादग्याची फुले स्वच्छ धुवून घ्यावीत. यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन लागणार आहे. एका बाउलमध्ये वाटीभर बेसन घालावे. त्यामध्ये आले, लसूण, जिरे पेस्ट घालावी. त्यानंतर हिरवा पातीचा कांदा घालावा. कोथिंबीर, हळद, धनेपूड, जिरेपूड, ओवा आणि कट केलेला कांदा घालावा. चवीपुरते मीठ घालावे. यानंतर चिमूटभर हळद घालून सर्व साहित्य एकत्र करून घ्यावे.
सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून बेसन भज्यासाठी पातळसर भिजवावे. चिमूटभर खाण्याचा सोडा घालून छान फेटून घ्यावे. आता हादग्याची फुले बेसनाच्या मिश्रणामध्ये भिजवून गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यावे.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर भजी बाजूला काढावी. याप्रमाणे सर्व भजी तळून घ्यावी. हादग्याची फुलांची भजी तयार आहेत. विशेषतः हिवाळ्यात मिळत असल्यामुळे हादग्याची फुले वर्षातून एकदा तरी खाऊन पाहावीत. यानंतर आपण हादग्याच्या फुलापासून झुणका कसा बनवायचा ते बघूया. यासाठी 1 पाव हादग्याची फुले, 2 टोमॅटो, 1 कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण जिरे घेतले आहे. सर्व साहित्य कट करून घेतले आहे. हादग्याची फुले स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. 1 वाटी बेसन घेतले आहे. इतर साहित्य धनेपूड, जिरेपूड, हळद, लाल तिखट, मीठ आणि तडक्यासाठी जिरे व मोहरी. एका कढईमध्ये 2 पळी तेल घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालावी, जिरे व कढीपत्ता घालावा. त्यानंतर कांदा घालावा व परतून घ्यावा. त्यानंतर हिरवा पातीचा कांदा घालावा. त्यानंतर लसूण मिरची यांची पेस्ट घालावी व छान परतून घ्यावी. त्यानंतर लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरेपूड घालावी. नंतर टोमॅटो घालून परत परतून घ्यावे.
2 मिनिटांसाठी सर्व साहित्य झाकून ठेवावे. आता यामध्ये हादग्याची फुले घालून छान मिक्स करून घ्यावे. या मिश्रणामध्ये सामावेल एवढे बेसन घालून परतून घ्यावे. मीठ घालावे. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवावे. झाकण काढल्यानंतर परत एकदा सर्व मिश्रण एकत्र करून घ्यावे आणि वरून कोथिंबीर घालावी. अतिशय पौष्टिक असा हा झुणका तयार आहे.